1-2 मिनिटं फक्त. अरे एवढं थांबलाय, आज रोज नसती झाली तुमची. मी नसतो खाली आलो ना तिथं, ते अजून तुम्हाला सांगावं असतं त्यांनी.
आम्ही सकाळी आमची पहाटे 5 वाजता गाडी.
नाव सांगा तुमचं.
हा बाबा मारुती महाराज कांबळे. बरोबर.
महाराज, सकाळी आणि आत्ता दुपारी काय फरक पडला?
हां. जे सकाळचं माझं जे निलाव झाला दुसऱ्या आडत्याला टाकला होता मला तिथं मी आज.
मग तुम्ही दुसरीकडे टाकून आला होता.
हो.
अरे महाराज बी मोठं गमतीशीरच आहे. हा,
बोला. म्हणजे मी थोडं बघितलं, ऑब्झर्वेशन करून बाहेर म्हणलं.
म्हणजे सकाळच्या सत्रात विकून आला होता आणि आपल्याकडे दुसऱ्या सत्रात विकला.
हो. नाही ना, म्हणजे आपल्या संघच माल आलता तो माल संघ सकाळी तिकडे विकला होता.
हा, पण तो सकाळच्या सत्रात तिकडे विकला आणि तुम्ही दुसऱ्या सत्रात आमच्याकडे विकला.
हो.
काय फरक पडला?
10 रुपयाचा फरक पडला ना.
10 रुपये वाढले दुपारच्या सत्रात.
वाढले आपल्या. हो.
सकाळच्या सत्रात तर रुपये 2 रुपये तर वाढ ही नक्कीच झाली पाहिजे याच्यापेक्षा अजून, कारण सकाळी लोकलचं पण गिऱ्हाईक असतं. मग मला सांगा, तुम्ही दोन्हीकडे जाण्याचं कारण काय होतं?
कारण म्हणजे काय होतं सर, रात्री गाडी सकाळी उशिरा खाली झाली आपली.
हा,
मग थोडं मला बी थोडं मनात वेगळंच वाटलं याला, म्हणलं रेट जातोय ना जातोय म्हणलं.
भीती वाटली.
भीती वाटली, म्हणजे मला थोडी भीती वाटली एक 5-10.
पण सर्वाधिक आवक मार्केटमध्ये कोणाकडे आहे?
तुमच्याकडेच आहे.
आवक सर्वाधिक आपल्याकडे असून रेट पण आपल्याकडे सर्वाधिक.
टाईट आहे.
आता उत्तर तुमचंच, प्रश्न बी तुमचाच.
सगळ्या गोष्टी मान्य, पण मी थोडं हे केलं, बाहेर टाकून बघितलं.
पुरावाच आहे त्यांच्याकडे, पुराव्यानेच बोलत ते.
हा, नाही आपल्याला त्याचे नाव कुणाचे नाव नाही घ्यायची. मला सरांनी दौलत 3 ठिकाणी मला टाकायची इच्छा नव्हती म्हणले, त्यांनी मला पैशाबद्दल बोलले नाहीत. मला अभिमान वाटला मगर सरांचा, पैशासाठी बोलले ना. एवढा मोठा 270 कॅरेट घेऊन आलोय, माझा आयसर आहे, हा कधी उतरल, कधी त्याची निवड होईल आणि कधी मी मोकळा होईल. मला 2 रुपये कमी मिळू का जास्त मिळू, तो त्याचा त्याचा पार्ट आहे. पण आज तुम्ही एवढा माल येऊन गडबडला, कारण तुमची कॅरेट काय एवढी आयसर एवढी तर नव्हती.
नव्हती नव्हती.
किती कॅरेट होती? 70, 52.
52.
52 मध्ये सुद्धा तुम्ही 2 लॉट दुसरीकडे इथं केले.
केलं केलं.
असो, ज्याचा त्याचा अनुभव घेण्याचा आहे. आणि मी तर नेहमी सांगतो, माझ्याकडे माल टाकण्याच्या अगोदर मोकळं अख्ख्या मार्केटमध्ये फिरा. जर दुपारी येऊन तुम्ही माझे शेतकरी समाधानी असताल, आता 4 किती वाजले? 4:30 वाजले. 4:30 वाजता तुम्ही माझ्याकडे समाधानी येत असाल, सकाळीच्या तडाख्यात तर तुम्ही समाधानीच राहणार आहे.
मी 70 कॅरेट तोडलंय आता तुमच्याकडे रिटर्न परत माघारी. आता गाडी भरून नेली.
दुसरा मुद्दा असा आहे की काल गाड्या उशिरा गेल्यामुळे माझं निवड लेट झाली. जर एवढा कोठा माझा पहिल्या दिवशी असता एका तडाख्यात होतो सगळा.
आणि पहिली गोष्ट, मी जागेवर 73 78 रुपयांनी माझा दिलता कालचा माल. 2 दिवस साहेबांना फोन केला, मी तोडून ठेवलेला माल आज म्हणजे आज विकायला होता माझा. 2 दिवस तोडून ठेवला होता मी, ते व्यापाऱ्याला दिला नाही मग मी जागेवर 78 रुपये माझ 93 रुपये जेने ती सरासरी काढली की नाही, माझी 1 नंबरची वकल आणि 2 नंबरची वकल, तिसऱ्या वकलातला माल बी घेतला नाही व्यापाऱ्याने.
का नाही दिला?
फक्त 1 आणि 2 नंबरच्या वकलातला माल होता व्यापाऱ्याने चालवलेला. आणि रिजेक्शन माझं निम्मन मागं होतं. झाडा बी तेवढाच माल आणि रिजेक्शन बी तेवढं. 4 झाडात 1 कॅरेट काढायचं व्यापारी.
4
झाडात 1 कॅरेट चांगलं,
बाजूला चांगलं, 4 झाडात 1 कॅरेट.
1 कॅरेट 300 म्हणजे एका झाडावर 300 साठी गए माझ्या. ते 300 मध्ये फक्त त्यो 4 झाडात 1 कॅरेट काढायचं, म्हणजे माल त्यानं केवढा किती झाडा आणि रिजेक्शन पाडला किती. आणि रिजेक्शन टाकताना आपण तरी तोडताना रिजेक्शन जरी असलं गुड पंक्चर तरी आपण कॅरेटमध्ये हळूहळू टाकतो. ती टाकताना व्यापाऱ्याची अवलाद अशी नेऊन टाकते पायपावर दगडावर, जेणेकरून ती अजून फुटलं पाहिजे, म्हणजे आपला माल तिकडे बी गेला नाही पाहिजे मार्केटला.
माझं एकच म्हणणं आहे, महाराष्ट्रात अनेक मार्केट आहेत, मार्केटमध्ये अनेक व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्यांकडे काय रेट निघतो, जागेवरती काय रेट निघतो, हे महाराष्ट्रात जरा थोडंसं आपण हालचाल करून पाहिलं पाहिजे. सगळाच माल मी म्हणत नाही K D Choudhari येऊ दे किंवा आला पाहिजे. अनेक मार्केटमध्ये तुम्हाला न्याय मिळण्यासाठी जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतो, पण जाग्या व्यापारी घेत असताना त्यांनी आपली राळ करू नये. आपल्याला जो आहे त्या पद्धतीने सौदा जर झाला तर माझ्या मते शेतकऱ्याचे दोन पैसे वाढवायसाठी त्यांनी प्रयत्न करावा, नाही तर उद्या शेतकऱ्याची जर तलाब मोडली तर बागा काढायला सुरुवात करतील तशा द्राक्षाच्या बागा निघल्यात. मी परवा दिवशी माझी व्हिडिओ केली, आम्ही अख्खी 70 एकराची बाग काढून टाकली.
बरं का, मी सरासरी केली मी इथं त्या 2 वकलाची, ज्यांनी त्यांनी माल नेला का नाही व्यापाऱ्यांनी जागेवर ना, तर मला ती सरासरी इथं 93 रुपये बसली.
ही बेकार अवस्था आहे. हा, 78 रुपये मागणाराची
हा 73 93 रुपये इथं बसली मला, आणि त्याला 78 रुपयाने जागेवर चालला होता माल, ती माल, आणि त्यातनं रिजेक्शन.
आणि त्यातूनही रिजेक्शन. हा असा अनुभव आहे. आपण जेवढं ऐकत जाऊ तेवढं कमीच आहे, ऐकावं ते नवलच आहे. म्हणून आपल्याला आपलं मार्केट आपल्यालाच तयार करायचं या भावनेतून शेतकऱ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. एवढंच कळकळीचं आव्हान माझ्या तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करतो आणि तुम्हालाही करतो. धन्यवाद.